नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महायुतीला मिळालेल्या यशानंतर गेले 2 दिवस मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आणि शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली असली तरी सोमवारी मध्यरात्रीपासून एकूणच सूर बदलले आहे. तसेच भाजपाचे स्पष्ट संदेश दिल्याचे शिंदे यांच्या भूमिकेत बदल झाला. तसेच शिवसेनेच्या प्रवक्त्यांची भाषाही मंगळवारी सौम्य झाली. निकालानंतर मुख्यमंत्री पद कायम राहावे यासाठी शिंदे यांच्याकडून दबावाचे कारण सुरू झाले होते. महायुतीच्या यशात आपले अधिक योगदान असल्याने किमान 2 ते 2.5 वर्षे मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच कायम राहावेत अशी शिंदे यांची भूमिका होती. शिवसेनेच्या प्रवक्त्यांकडून शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी उघडपणे घोषणाही करण्यात आली होती. तर शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतही शिंदे यांचीच मुख्यमंत्री पदावरून फेरनिवड करावी असा आमदारांचा सूर होता. सोमवारी दिवसभर शिंदे यांच्या समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले होते. लाडकी बहीण योजना, आरोग्य सेवा, विविध शासकीय योजनेचा लाभ मिळालेल्या लाभार्थींना पुढे करून शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी घोषणाही करण्यात आली. राज्यभर विविध मंदिरांमध्ये महाआरती, पूजा अर्चा करण्यात आली. शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी वातावरण निर्मिती करण्यात आली. मंगळवारी मुख्यमंत्री शिंदे हे राजीनाम्याच्या औपचारिकता पूर्ण करण्यापूर्वी मोठ्या शक्ती प्रदर्शन करण्याची शिवसेनेची योजना होती. त्यामुळे ठाणे मुंबई विभागप्रमुखांकडून कार्यकर्त्यांना वर्षा निवासस्थानी जमण्याचे आदेश देण्यात आले. सोमवारी मध्यरात्री बहुधा सूत्र फिरले असावे असेही कारण असू शकतं. तर मुख्यमंत्री शिंदे यांना मध्यरात्री 2:53 एक समाज माध्यमावरून कार्यकर्त्यांनी वर्षा किंवा अन्य ठिकाणी जमू नये असे बजावले. तसेच महायुती भक्कम असल्याचा निर्वाळा दिला. यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी राजीनामा देण्याचा औपचारिकता पूर्ण केल्यावर शिवसेनेचे प्रवक्ते व मावळते मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री पदावरच्या प्रश्नावर सौम्य भूमिका घेतली. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.